नमस्कार. दिल्लीपासून 180 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, त्याचं नाव आहे अलवर. अलवर हे आज राजस्थानामधलं एक शहर आहे आणि ब्रिटिशांच्या काळी म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये अलवर हे एक महत्त्वाचं संस्थान होतं. अलवरमध्ये 1920च्या दरम्यान जयसिंग प्रकाश नावाचे राजे त्यावेळेला आपल्या अलवार संस्थानाचा कारभार बघत होते. 1911 साली वडिलांच्या निधनानंतर या जयसिंग प्रकाशांकडे अलवरची ती गादी आलेली होती. युरोपात जाऊन उच्च शिक्षण घेतलेला अतिशय सुसंस्कृत असा हा जयसिंग प्रकाश नावाचा राजा त्यावेळेला अलवर संस्थानाला लाभलेला होता. आपल्या प्रजाहिताबद्दल अतिशय दक्ष, अतिशय न्यायी वृत्ती आणि तेवढाच जनतेबद्दल मनामध्ये कायम असणारा कळवळा हे या अलवरच्या राजेसाहेबांचे अगदी अधोरेखित करावे असे गुण होते. नव्याची नेहमी स्वागत करण्याची वृत्ती, नवीन नवीन गोष्टींसाठी स्वतः पदरमोड करण्याची तयारी किंवा ताकद हे राजेशाहीच्या अनुकूलतेला अधिक प्रकाशमान करणारे गुण या जयसिंग प्रकाशामध्ये होते. त्याचबरोबर संस्थानिकांचे म्हणून जे काही खास दुर्गुण त्यावेळच्या इतर संस्थानिकांच्या लोकांमध्ये होते, त्या एकाही दुर्गुणाचा वारासुद्धा या जयसिंग प्रकाशांना अजिबात लागलेला नव्हता. आता राजे रजवाडे यांच्याकडे त्यावेळेला जी अमाप संपत्ती होते, संस्थान म्हणजे स्वतःच्या राज्याचा कारभार करण्याची त्यांची एक मनीषा, कुवत आणि सत्ता त्यांच्याकडे होते आणि अमाप संपत्तीच्या जोरावर त्यावेळेला मग बरेचसे संस्थानिक म्हणजे राजे रजवाडे वारंवार युरोपला फिरायला जात असत. 1920च्या दरम्यान हे जयसिंग प्रकाश आपल्या कुटुंब कबिल्यासह असे युरोपच्या दौऱ्यावर गेलेले होते. एकामागून एक देश, त्यातली शहरं, तिथलं निसर्ग सौंदर्य या सगळ्याचा आस्वाद आणि तिथे नवीन काय शिकायला मिळतंय का याची शोधक नजर या जयसिंग प्रकाशांकडे होती. त्यामुळे दिवस असे सगळे ख्याली खुशाली चैनीमध्ये आणि नवीन काहीतरी शिकण्याच्या उमेदीमध्ये जात असताना एकदा सकाळी सहज म्हणून आपल्या साध्या कपड्यामध्ये बाहेर पडलेले जयसिंग प्रकाश हे राजे पॅरिसमधल्या रोल्स रॉयल्सच्या एका भव्य अशा शोरूम समोर थबकले.
त्यांच्या नजरेला आतमध्ये मांडून ठेवलेल्या रोल्स रॉईस गाड्या पडल्या आणि या गाड्यामध्ये काहीतरी विशेष आहे हे रस्त्यावरून शोरूममध्ये मांडून ठेवलेल्या त्या गाड्यांकडे बघताना या जयसिंग प्रकाशांना जाणवलं आणि मग दोन पायऱ्या चढून ते आतल्या शोरूमपर्यंत गेले. शोरूममध्ये असलेल्या सगळ्या सेवक वर्गाने या जयसिंग प्रकाशांना सकाळच्या साध्या कपड्यामध्ये बघून ही कोण ब्यात सकाळ सकाळ इथे आपल्याला अपशकून करायला आलेली आहे अशा भावनेने किंवा नजरेने बघितलं. इकडे तिकडे नजर फिरवत मग जिथे या सेल काउंटर होता म्हणजे विक्रीची दालन होतं त्या दालनामध्ये या जयसिंग प्रकाशाने प्रवेश केला आणि मग तिथला जो मॅनेजर होता तो संतापाने चवताळला आणि आपल्या खुर्चीवरून ताडकन उठला. जयसिंग प्रकाशांना त्याने भलं बुरं सगळं सुनवायला सुरुवात केली. तुझ्यासारख्या फटीचर माणसाची या रोल्स रॉईससारख्या शोरूममध्ये येण्याची हिंमतच कशी झाली असं सुरुवातीला सांगून त्यांचा शक्य तेवढा पाण उतारा पुढच्या 2-5 मिनिटांमध्ये त्या सेल्स मॅनेजरने या जयसिंग प्रकाशांचा केला. हा सगळा पाण उतारा मनामध्ये पक्का उतरवून आपली ओळख अजिबात न दर्शवता जयसिंग प्रकाश हळूहळू मागे मागे येत त्या शोरूमच्या दरवाजापर्यंत आले. समोर त्यांना हातवारे करत अधिक उणं बोलत तो मॅनेजर आपली खुर्ची सोडून या जयसिंगांचा पाठलाग जवळजवळ करत त्या दरवाजापर्यंत आला. जयसिंगांनी मान वळवली आणि मग ते बाहेर पडले. सकाळची वेळ टळली, दुपार संपली आणि जेव्हा संध्याकाळ व्हायला लागली त्यावेळेला या जयसिंग प्रकाशाने आपला सगळा राजेपणाचा जो रुबाब, ते कपडे, ती पगडी, त्या माळा सगळं धारण केलं. आपल्या बग्ग्यांची जी फौज होती त्यापैकी एका बग्गीमध्ये हे महाराज बसले. त्यांच्याबरोबर त्यांचा 100च्या आसपास असणारा सेवक वर्ग तसेच लखलखीत कपडे घात त्यांची निशाणं हातामध्ये मिरवत आपल्या निवासस्थानातून बाहेर पडले आणि या सगळ्या डामडौलाने पॅरिसमधल्या लोकांचं लक्ष वेधून घेत घेत हे जयसिंग प्रकाश राजे अलवर संस्थानचे संस्थानिक त्या सकाळच्या रोल्स रॉईस दुकानाच्या समोर आले. राजे साहेबांचा हा सगळा डामडौल, त्यांची आलेली मिरवणूक बघून मग सगळा सेवक वर्ग हातातलं काम टाकून या राजे साहेबांच्या स्वागताला रस्त्यामध्ये खाली दोन पायऱ्या येऊन उभा राहिला. आपल्या राजेशाही बग्गीमधून जयसिंग प्रकाश उतरले आणि मग दोन पावलं टाकून समोरून होणारं स्वागत स्वीकारत स्वीकारत जयसिंग प्रकाश सकाळी जिथे अपमानाचे घोट गिळले होते त्यात सेल्स मॅनेजरच्या समोर जाऊन बसले. इकडे तिकडे न पाहता, फारशी चौकशी न करता त्यांनी त्या सकाळच्या सेल्स मॅनेजरला विचारलं की आत्ताच्या आत्ता तुझ्याकडे रोल्स रॉईसच्या किती गाड्या विक्रीसाठी आहेत? मॅनेजरनी मोठ्या अदबीने सांगितलं की महाराज, आत्ता माझ्याकडे पटकन विकता येतील अशा 7 रोल्स रॉईस गाड्या आहेत. पुढच्या 2 मिनिटामध्ये त्याची सगळी किंमत या राजे साहेबांनी त्या मॅनेजरला अदा केली आणि गाड्या आपल्या अलवर संस्थानामध्ये महिन्याभराच्या आत पाठवून देण्याला बजावून सांगितलं. तिथून पुढच्या 10 मिनिटामध्ये हे जयसिंग प्रकाश अलवरचे संस्थानिक राजे रोल्स रॉईसच्या त्या शोरूममधून बाहेर पडले. जयसिंग प्रकाश राजे बाहेर पडल्यानंतर त्या रोल्स रॉईसच्या शोरूममध्ये दिवाळी सुरू झाली, कारण सर्वसाधारणपणे महिन्याभरामध्ये 7-8 गाड्या विकण्याचा त्यांचा उपक्रम होता. आज एकाच दिवसामध्ये 7च्या 7 गाड्या विकल्या गेल्यामुळे सगळ्यांना आनंदाचं भरतं आलेलं होतं आणि खऱ्या अर्थाने तिथे दिवाळी सुरू झालेली होती. आपलं युरोपातलं सगळं फिरणं संपवून मग हे जयसिंग प्रकाश राजे अलवरला परत आले. ते परत आल्यानंतर 4-8 दिवसांनी रोल्स रॉईस कंपनीने त्यांच्या अलवर संस्थानामध्ये त्यांच्या राजवाड्याच्या समोर त्यांनी पॅरिसमध्ये खरेदी केलेल्या 7च्या 7 रोल्स रॉईस, त्यातल्याही महागड्या गाड्या संस्थानाच्या बाहेर दरवाजाच्या समोर आणून उभ्या केल्या.
त्यांच्याबरोबर रोल्स रॉईसचे जे अधिकारी होते त्यांना असं वाटलं होतं की राजेसाहेब आता येतील, या सगळ्या गाड्यांची कव्हरं उघडून प्रत्येक गाडीमध्ये बसून बसतील, त्याच्यातनं फेरफटका मारतील. पण या रोल्स रॉईस गाड्यांची डिलिव्हरी आपल्या राजवाड्याच्या बाहेर आलेली आहे हे कळल्याबरोबर त्याच्याबरोबर आलेल्या सेवक वर्गाला या जयसिंग प्रकाश महाराजांनी आपल्या दरबारामध्ये बोलावून घेतलं. त्यांची ख्याली खुशाली विचारली, दरबारी रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचा आदर सत्कार केला. या सगळ्या शाही स्वागताने, आदर सत्काराने रोल्स रॉईसचे ते सगळे लोक भारावून गेलेले होते आणि आता कुठच्याही क्षणी महाराज बाहेर पडून रोल्स रॉईस बघायला येतील अशी आशा त्यांच्या मनामध्ये दाटून आलेली होती. प्रधानजींनी मग या रोल्स रॉईसच्या लोकांना निरोपाचे विडे दिले आणि आता राजेसाहेब आपल्या राज्य कारभारामध्ये गुंतून गेलेले आहेत, तेव्हा तुम्ही आता इथून काढता पाय घ्यायला हरकत नाही असं प्रधानजीने या रोल्स रॉईसच्या सेवक वर्गाला नम्र भाषेमध्ये सांगितलं. राजेसाहेबांनी आपला कारभार सुरू केला. संध्याकाळच्या वेळेला कारभारातून थोडीशी उसंत मिळाल्यावर आपले जे दिवाणजी होते त्यांना बोलावलं, प्रधानजींना त्यांच्याबरोबर बोलावलं आणि सांगितलं की उद्याच्या उद्या या सातही गाड्या दिल्लीमध्ये नेऊन पोचवायच्या आहेत. प्रधानजींनी हुकमकी तामिली केली. पुढच्या 2 दिवसामध्ये या 7च्या 7 नव्या कोऱ्या रोल्स रॉईस गाड्या दिल्ली महापालिकेच्या ऑफिसच्या बाहेर एका रांगेमध्ये उभ्या करण्यात आल्या. गाड्या दिल्लीला पोचल्याचं वर्तमान कळल्यानंतर मग आपल्या दुसऱ्या शाही गाडीने जयसिंग प्रकाश आपल्या संस्थानातून म्हणजे अलवर शहरातून निघाले. 180 किलोमीटरचं अंतर कापून ते दिल्ली म्युनिसिपाल्टीच्या ऑफिसमध्ये दाखल झाले. तिथे त्यावेळेला त्या म्युनिसिपाल्टीचे कमिशनर आणि मेयर जे होते त्यांना बोलावून घेतलं, त्यांचा संस्थांतर्फे आदर सत्कार केला आणि त्यांना घेऊन बाहेर उभ्या असलेल्या 7 रोल्स रॉईस गाड्यांच्या पर्यंत हे अलवरचे राजे प्रकाश आले आणि सगळ्या गाड्यांच्या चाव्या त्यांनी या मेयर आणि कमिशनरच्या हातामध्ये दिल्या आणि मग राजे साहेबांनी एक फरमान दिल्ली म्युनिसिपाल्टीसाठी तिथल्या तिथे जारी केलं की उद्या सकाळपासून दिल्लीच्या रस्त्यावरचा कचरा या गाड्यामध्ये भरायचा आहे आणि जिथे तुम्ही या कचऱ्याची विल्हेवाट न्यायला तो नेऊन टाकता त्या डम्पिंग ग्राउंडवर नेऊन टाकायचा आहे. दिल्ली महापालिकेच्या त्या मेयर, कमिशनर आणि बाकीच्या लोकांना या गोष्टीचं आश्चर्य वाटलं, पण राजेसाहेबांच्या समोर बोलायची कुणाची टाप नव्हती. राजेसाहेबांनी फरमान जारी करून परत अलवरचा रस्ता धरला आणि राजेसाहेबांनी दिलेल्या हुकमाप्रमाणे दुसऱ्या दिवशी दिल्लीकरांना एक आश्चर्य रस्त्यावर घडताना दिसलं. जागोजागी आणि घरोघरी पडलेला कचरा या 7 रोल्स रॉईस गाड्या आपल्यामध्ये भरून डम्पिंग ग्राउंडपर्यंत जात होत्या. वर्तमानपत्रामध्ये ही बातमी झाली, त्याचे फोटो झळकले. मग दिल्लीमधून हे अशा वेगळ्या प्रकारचं प्रकरण म्हणजे रोल्स रॉईस गाड्यामधून रस्त्यावरचा कचरा उचलण्याचा प्रताप संबंध जगभर पसरला. सगळ्या जगातल्या महत्त्वाच्या वर्तमानपत्राने या गोष्टीला ठळक प्रसिद्धी दिली, त्याचे अनेकानेक फोटो छापले आणि मग मात्र रोल्स रॉईस कंपनीचं धाब दणाणलं. आपल्या अतिश्रीमंतांसाठी बनवल्या लक्झरी कार या कॅटेगरीमध्ये असणाऱ्या तुफान किंमतीच्या या गाड्या दिल्लीच्या रस्त्यावर कचरा गोळा करत फिरत आहेत. हे रोल्स रॉईसना फार काळ परवडण्यासारखं नव्हतं. रोल्स रॉईसचे मुख्याधिकारी मग तातडीने अलवरमध्ये राजांच्या पायाशी येऊन बिलगले आणि त्यांनी त्या सगळ्या प्रकाराचं सुरुवातीला कारण विचारलं. राजेसाहेबांनी सकाळी आपला झालेला अपमान सांगितला आणि म्हणून तुमच्या रोल्स रॉईस गाड्यांची दिल्लीमध्ये असलेल्या म्युनिसिपाल्टीचा कचरा उचलण्यासाठी मी नेमणूक करून टाकलेली आहे आणि त्याच्यावर मी तुमचं एक अक्षरही ऐकून घेणार नाही, कारण या सगळ्या गाड्यांची रोख रक्कम मी तुम्हाला अदा केलेली आहे, त्यामुळे या गाड्या माझ्या मालकीच्या आहेत आणि त्यांचा माझ्या मनाला, माझ्या स्वतःला वाटेल तसा वापर करायला मी मुखत्यार आहे, असं खणखणीत भाषेमध्ये समोर बसलेल्या त्या रोल्स रॉईसच्या उच्चाधिकाऱ्यांना या जयसिंग प्रकाशाने आपल्या दरबारात सांगितलं.
राजांचं सगळं म्हणणं खरं होतं. दिग्मूढ झालेले, चिंतेत पडलेले ते रोल्स रॉईसचे अधिकारी पुढचा तासभर तसंच बर्फासारखे थिजल्यासारखे राजांच्या समोर राजवाड्यामध्ये बसून राहिले. आणि मग जयसिंग प्रकाशाने आपला नूर थोडा बदलला. या सगळ्यांना घेऊन मग आपल्या शाही दिवाणखान्यामध्ये गेले, त्यांच्याबरोबर दुपारचं भोजन घेतलं आणि त्यांनी भोजनाचा आस्वाद व्यवस्थित घ्यावा म्हणून राजेसाहेबांनी हसत हसत सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुमची झालेली अवस्था, तुमच्या कंपनीची झालेली नाचक्की मला पुरती समजलेली आहे आणि याच्या पुढे केवळ माझ्या प्रतिष्ठेसाठी हे नाटक असं चालू ठेवण्याचा माझा विचार नाही आहे. उद्यापासून रोल्स रॉईस गाड्यामधून कचरा भरणं बंद होणार आहे. राजांच्या बरोबर मग शाही मेजवानीचा आस्वाद घेऊन हे रोल्स रॉईसचे अधिकारी परत आपल्या स्वस्थानी गेले. शालेय जीवनामध्ये गाळलेल्या जागा भरा असा एक प्रश्न आपण आपल्या परीक्षेमध्ये सोडवलेला आहे. ज्या गाळलेल्या जागा त्या वेळेला आपल्याला भरता आल्या तेवढे तेवढे मार्क आपण शालेय जीवनामध्ये पदरात पाडून घेतलेले आहेत. पण शालेय जीवन संपल्यानंतर गाळलेल्या जागा भरा हे प्रश्न वारंवार आपल्याला भेटतात, पण आपण बाकीच्या कामकाजामध्ये गुंतून गेल्यामुळे या गाळलेल्या जागा भरायचं कधी आपण मनावर घेत नाही. त्यामुळे मला निश्चितपणे माहीत आहे की कुठच्या तरी एका संस्थानिकाने कुठच्या तरी महागड्या गाड्या दिल्लीमध्ये कचरा उचलायला लावल्या होत्या, अशी उडत उडत आलेली गोष्ट किंवा तुटक तुटक असलेले संदर्भ आपल्याला माहीत असतील. आपल्या भारतातल्या एका संस्थानाने एका कंपनीची जिरवण्यासाठी हे केलेलं आहे हे पुष्कळशा लोकांना पक्क माहीत आहे. पण तो राजा कोण होता, ते संस्थान कुठचं होतं, हा प्रसंग कुठे घडला आणि त्या कंपनीच्या गाड्या कुठच्या म्युन्सिपाल्टीमध्ये कुठच्या शहराचा कचरा उचलत होत्या हे सविस्तरपणे आपल्यापुढे मांडण्याचा हा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि त्याच्यामधून त्या गोष्टीची एक सुसंगतवार अशी हकीकत आपल्याला याच्या पुढे इतरांपर्यंत ठळकपणे सगळ्या संदर्भासकट पोहोचवता येईल याची मला खात्री आहे.
माझ्या या उपक्रमाबद्दल आपल्याला काय वाटलं ते खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपामध्ये जरूर लिहा आणि माझ्यापर्यंत पोहोचवा. माझ्याकडे आलेल्या आपल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं हार्दिक स्वागत आहे.